बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
क्लोजर रिपोर्ट देखील आता सादर केला, काय सांगाल?
परमेश्वर महान आहे. त्यानंतर गोरगरिबांचा आशीर्वाद, मला वाटते त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मी या सर्व परमेश्वराचे आभार मानेन. छत्रपती राजे शाहू महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला आणि वारी चालू असताना हा दिलासा मला मिळाला. असं म्हणतात की आंधळ्याच्या गायीत देव राखतो, त्यामुळे माझ्या गायीत सुद्धा परमेश्वर राखत असावा.
एकीकडे आहे तुम्हाला दिलासा मिळाला असला तरी दुसरीकडे ज्यांनी या संदर्भात आरोप केले होते, सातत्यानं आपल्याला लक्ष्य केलं होतं, त्यांना आता या संपूर्ण निकालानंतर काय नेमकं?
मला काय त्याबद्दल बोलायचं नाही. मी परमेश्वराचे आभार मानतो.
कारखान्यासंदर्भातला विषय आहे. ज्या हसन मुश्रीफ यांच्यावरती आरोप झाले होते, गुन्हा देखील दाखल झाला होता, मात्र त्यामधून त्यांना क्लीन चिट मिळाली अशी आता माहिती समोर आलेली आहे. काय एकंदरीतच अपडेट तुमच्याकडे?
मी आता जे काय आपल्याला फॅक्ट्स मांडणार आहेत, मी एक सांगतो की राजकीय गोष्टींमध्ये जसं मी गुलाल घेऊन येणार असं मी पुढे मागे होऊ शकेन, पण कायदेशीर फॅक्ट्समध्ये मी कधी चुकत नाही. सो मी आता जे काय आपल्यासमोर मांडणार आहे, जनतेसमोर मांडणार आहे, ते फॅक्ट्स पण आपण चेक करून घ्या. जेव्हा ही केस संताजी घोरपडेचे 40,000 सभासदांना पैसे घेऊन शेअर्स न देणं आणि पैसे मनी लॉन्ड्रिंग करणं हा जो आरोप झाला, त्याच्यावर त्यांची कागल मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये केस झाली. त्या काळामध्ये 2023मध्ये त्यांनी हायकोर्टमध्ये एक अपील केलं होतं की ही केसच चुकीची आहे, ही केसच कॅन्सल करा. काळानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. हायकोर्टनी त्यांना कुठलाही दिलासा दिलेला नाही आहे. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, हायकोर्टनी खालची जी कागल कोर्टामध्ये केस आहे त्याचे मागच्या एक वर्षापासून काम चालू आहे. पोलीसचा जो रिपोर्ट आहे, क्लोजर रिपोर्ट, हा रिपोर्ट मागच्या वर्षीच पोलिसनी कोर्टात दिला होता. आत्तापर्यंत 8 ते 9 हिअरिंग झालेत. ह्या हिअरिंग झाल्यानंतर आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला आणि ते जे काय आर्ग्युमेंट केलं त्याची कॉपी आम्हाला देतो. त्यानंतरही कोर्टनी अजून ती केस जिवंत ठेवली आहे, म्हणजे त्यांना वाटते की या विषयामध्ये काहीतरी तथ्य आहे. हायकोर्टनी एवढं सांगितलं की खाली जेव्हा कागल कोर्टमध्ये ही केस चालू आहे तो डिसिजन कागल कोर्टाने घ्यावा.
आता ऑलरेडी हायकोर्टमध्ये एवढ्या पेंडन्सी एवढी वाढलेली आहे, त्याच्यामध्ये ही केस पेंडिंग ठेवणं योग्य नाही. खालच्या कोर्टने निर्णय घेऊ दे. खालच्या कोर्टमध्ये जो निर्णय येईल त्याच्यावर ज्यांना तो निर्णय पटत नाही त्यांनी हायकोर्टला यावं, म्हणून केस डिस्पोज ऑफ केली आहे, दिलासा दिलेला नाही आहे. हे माझं आवर्जून आपल्याला सांगायचं आहे.